नमस्कार. इथे एका मळ्यामध्ये धामीन नावाचा साप निघालाय आणि तो एका तारीत जाळीत अडकलाय. त्याला रेस्क्यू करण्यासाठी आमची टीम चाललेली आहे. बघूया आता तो कसा बाहेर निघतोय, कशा प्रकारे. कुठं अडकलाय साप बघायचं आहे आता. विहीर या ठिकाणी गावातले अनेक कार्यकर्ते आलेले आहे. या द्राक्ष बागेच्या कोपऱ्यावर साप आहे असं वाटतंय. हे कर्मचारी आहे कर्डक एंटरप्राइजेसचे सर्व सर्व सुखदेव कर्डक.
पाठीमागे पा रेस्क्यू टीम, रेस्क्यू टीमचे
हे रेस्क्यू टीमचे हे अरुण कडवे, हे रंगाप्पा कडवे, मोठे विभूतीवर काही रंगाप्पा कडवे नाव आहे यांचं. हे रंगनाथ भालेराव.
काढली मी काल गोणी आणलं.
या ठिकाणी हे शेताचे मालक आहे अर्जुन कर्डक.
चावी घेऊन जा.
किती वाजता निघाला होता साप?
हा काल नाही गेले, पाच सहा वाजता पाहिला.
सहा वाजता काल सायंकाळी का दिवसा?
हा काढला आम्ही संध्याकाळी, मग तिकडे काढला, नंतर इकडं आला, आता इकडं आला.
हां, मग हा याच्यामध्येच अडकलेला आहे का?
आम्ही मोकळा केला पण निघाला ना.
यो बाबू, तिथं लावा ना मारा, त्याच्यावर लावा.
हां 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 हां. धामीन आहे का?
काय सर सांगते ना भाऊ आपले.
हे सर्पमित्र आहे प्रशांत रोकडे. कोणता स- जातीचा साप आहे हा सर?
हा धामण जातीचा साप आहे.
हां, हा त्रास देतो शेतकऱ्याला?
नाही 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 हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे.
हां,
हा शेतकऱ्यांचा मित्रच बोललं जातं याला.
आपण या ठिकाणी पाहू शकतो हा एका जाळीमध्ये अडकलेला आहे आणि त्याला आता रेस्क्यू करण्यासाठी हे दोन सर्पमित्र आलेले आहे. विकास बोडके पुढे गेले. हे विकास भाऊ बोडके. काही होणार नाही ना, मरू शकतो का हा?
नाही नाही, आपण त्याला व्यवस्थित त्याला
नाही, त्याला हळद बिळद लावून
त्याला त्याच्यावरती हे उपचार करणार आहे.
क्लीनर.
आपण बघू शकतो या ठिकाणी
जखमी अवस्थेत
अतिशय दणकट.
तुम्ही मला लगेच
करा सुरुवात, चला.
काय झालं ते म्हणलं जग आजकाल काही तेच माहित नाही का संध्याकाळी कॉल मारताना पाहिले.
कालपासून एक जागे बा.
हं?
कसे थांब ना, कोणी आणते नाही बरं आहे.
अन्ना कोणी व्हायना, तू उभा राहा इकडे.
तर गेला आला कोणी गेला ना, तो काय गेलाय माणूस.
अन्ना कोणी व्हायना.
धर. नीट सुविधा का पाहता तुम्ही ते बाकीचं धर ना तू लावून नाही. ए, आम्हाला लय भीती होती, एक दिवस कापायला.
बोलबट नका करू जास्त,
लांब का बरं तो पुढं व्हायना.
ए,
बोल नका काय,
थांब थांब.
जखम करते त्याला.
डायरेक्ट त्याला तिकडे नेता येईल. ते
प्रशांत भाऊ तिला पुढं धर ना थोडा.
अरे अरे गोणी आणतो तू म्हणतो गोणी
प्रशांत, प्रशांत पुढं धर ना
गोणी आणून
धर ना.
एखादा.
अहो ऐक,
काडक्या काढावं लागतं पहिले.
सर्प मित्र भेटतो रे.
पुढं धर ना आपण असं काळकी का
हे कशी धर, ए इथं धर.
ते सांगतो त्याला हात बेकार हात.
शब्द शब्द
दामन धर, इथं धर मध्ये.
बस जाहिरात होणार याच्यातून.
मग
वाचन ना.
मग
नाही, काहीच नाही होणार तुला, बरोबर का?
काय ते मागं फुगलं का काय काय कळत नाही.
मग आता कधी अटकेली आम्ही काल पाहिलं.
मग आता जसं माणसाला गळफास लागत तशी गमत झाली ही.
सुरुवातीपासून
ती काय करणार?
काटणी होती
थोडं सुरुवातीपासूनच घ्या, सुरुवातीपासून एक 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 काढून घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
हं, हां, तेच. विकास पुढे धर्म.
नाही नाही येणार नाही तुमच्याकडे.
तसं नाही पण मग
त्याला मेन तर तिकडे तोंड लावून दे रे. ते अशीच उचलून नेऊ आता दोन्ही बाजू गोल का आणतो.
तुम्ही गोणीची व्यवस्था करा आता.
ते काय गेला ना होणार
रंगदादा गेलाय का?
नाही हो.
थांबा, माली सगळं काढून याच्यामध्ये अजून एक थांबा, थांबा, काढून घेऊ सगळं बाजूला.
जवळ गेला.
सांगा दादा, कधी पोहोचायचा घरापर्यंत?
थांबा, मी बाजूला काढून घेऊ ओढून मला.
अशा प्रकारे या सर्पमित्रांनी
काही दिसतंय काय? काही दिसतंय का मला? पैसे नको खाली ठेवू मला. आता दे ना. हा, दे दे.
अ, या धामिनीला रेस्क्यू केलेला आहे.
ते झालं होतं रे.
इकडे उभा राहा ना पशात.
ते तुला दाखव.
हा, या जवळ या असे थोडेसे इकडं.
नाही येईल रंग.
नाही राह, राह. नाही नाही.
ये ना शेतकरी.
या ठिकाणी ही सगळी टीम हे शेतकरी आहे ज्यां
हॅलो. हे दहा मिनिट आता जाळी जाळीमध्ये.
घरून फोन आलाय वाटतं, निघाला का नाही साप. अशा प्रकारे या ठिकाणी ही सगळी टीम आहे.
काढलं.
या टीमचे
नाही, नाही.
अशा प्रकारे ही सगळी टीम या ठिकाणी आली होती आणि त्यांनी या धामिनीला रेस्क्यू केलेला आहे. प्रशांत रोकडे आणि विकास बोडके यांचे शतशः आभार. रामकृष्ण हरी. धन्यवाद.